ज्या व्यक्तीने विमानाची पोलखोल केली, ज्या व्यक्तीने विमानाबद्दल अगोदरच सांगितलं होतं याच्यामध्ये मोठी गडबड आहे, पण कंपनीने त्याच्या बोलण्याकडे लक्ष न देता त्या व्यक्तीचीच हत्या केली. अहमदाबाद एअरपोर्टवरून लंडनला जाण्यासाठी निघालेलं एअर इंडियाचं बोईंग ड्रीमलायनर विमान, त्यामध्ये अगोदरच मोठा बिघाड झालेला होता. सर्व माहिती बोईंग कंपनीमध्ये काम करणाऱ्या एका मॅनेजरने सांगितली होती. त्या व्यक्तीने बोईंग कंपनीबद्दल आवाज उठवला म्हणून त्याची हत्याच केली. तो व्यक्ती म्हणाला होता, मला बोईंग कंपनीची बदनामी करायची नाही, मला फक्त होणारे अपघात थांबवायचे आहेत. हे शब्द होते बोईंग कंपनीचे अनुभव इंजिनियर सॅम सालेहपोर यांचे. सॅम यांनी 2024मध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळेस त्या पत्रकार परिषदमध्ये सॅम यांनी सांगितलं होतं, बोईंगच्या 787 या विमानामध्ये तांत्रिक बिघाड होण्याची शक्यता आहे. पण त्यावेळेस बोईंग कंपनीने सॅम यांनी केलेले आरोप फेटाळून लावले आणि 12 जून 2025ला याच विमानाचा मोठा अपघात झाला. एवढंच नाही तर बोईंग कंपनीमध्ये चांगल्या पदावरती काम करणाऱ्या आणखीन दोन जणांनी याच विमानाची पोलखोल केली होती, पण त्या दोन्ही व्यक्तीची हत्या झाली. त्या दोन्ही इंजिनियरनी बोईंगच्या 787 या विमानाबद्दल नेमकं अशी कोणती माहिती सांगितली होती? नेमकं 787 या विमानामध्ये काय बिघाड होता ज्या दोन इंजिनियरची हत्या झाली? एवढंच नाही तर बोईंग कंपनीला मटेरियल सप्लाय करणाऱ्या कंपनीमधील एका कर्मचाऱ्याने देखील बोईंग कंपनीची पोलखोल केली होती, त्या व्यक्तीची देखील हत्या झाली. अहमदाबादमध्ये अपघात झालेलं बोईंग 787 हे ड्रीमलायनर विमान सर्वात आधुनिक आणि सुसज्ज विमानापैकी एक होतं. एअर इंडिया या विमानाचा वापर आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी आणि लांब पल्ल्याच्या मार्गासाठी करत होतं. याशिवाय ब्रिटिश एअरवेज, एअर इंडिया आणि इतिहाद एअरवेज यासारख्या बड्या कंपन्या या विमानाचा वापर करतात. असं असलं तरी देखील या विमानाचा इतिहास वादग्रस्त राहिला आहे. आकडेवारीनुसार पाहिलं तर बोईंग कंपनीचे जगभरामध्ये आत्तापर्यंत 6000 अपघात झालेत. या अपघातामध्ये आत्तापर्यंत 9000 लोकांचा मृत्यू झाला आहे. आणि याच विमानाची ज्या बोईंग कंपनीतील कर्मचाऱ्यांनी पोलखोल केली होती त्याचं पुढं काय झालं? ज्या व्यक्तीने या विमानावरती पहिला आरोप केला होता त्या व्यक्तीचं नाव होतं जॉन बार्नेट. जॉन बार्नेट हे बोईंग कंपनीमध्ये क्वालिटी मॅनेजर म्हणून जॉब करत होते. सर्वात विशेष आणि महत्त्वाचं म्हणजे जॉन बार्नेट यांनी बोईंग कंपनीमध्ये 30 वर्षापेक्षा अधिक जास्त काम केलं होतं. बार्नेट हे पहिले व्यक्ती होते ज्यांनी बोईंगच्या ड्रीमलायनर 787 या विमानाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. धक्कादायक गोष्ट म्हणजे जॉन बार्नेट यांचा संशयित पद्धतीने मृत्यू झालता. बार्नेट यांचा मृतदेह त्यांच्या घराजवळच्या पार्किंगमध्ये आढळला होता. त्यामध्ये पोलिसांना संशय होता बार्नेट यांनी स्वतःला संपवलं. जॉन बार्नेट यांच्या घरातील लोकांनी सांगितलं त्यांनी स्वतःला संपवलं नाही, बोईंग कंपनीने त्यांना संपवलंय. यानंतर सर्व संशय गेला तो बोईंग कंपनीवर.
कारण की जॉन बार्नेट यांनी बोईंग कंपनीवरती जे आरोप केले होते त्यामुळं. बार्नेट हे 2017मध्ये कंपनीमधून रिटायर झाले होते. त्यानंतर त्यांनी बोईंग कंपनीवरती आरोप केले. त्यांनी जे आरोप केले होते ते असे होते. 2010 ते 2017 या दरम्यानच्या काळामध्ये बोईंगच्या प्लॅन्टमध्ये सुरक्षा व्यवस्था जास्त पाळण्यात येत नव्हती. कंपनी कर्मचाऱ्यांवरती दबाव टाकत होती. विमानामध्ये झालेल्या चुकीकडं लक्ष न देता प्रोडक्शन लवकरात लवकर बनवण्याची त्यांना डेडलाईन दिली जायची. विमान बनवताना त्याचे काही पार्ट्स गहाळ झाले होते. त्या गोष्टीची नोंद देखील कंपनीने केली नव्हती. बोईंग कंपनी विमानाला सुरक्षा देण्याऐवजी कमी खर्चात कसं तयार होईल याच्याकडे सर्वांचं लक्ष असायचं. एकदम खालच्या दर्जाचं मटेरियल विमानासाठी वापरलं जायचं. सर्व आरोप जॉन बार्नेट यांनी 2017मध्ये केले होते. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार बोईंग कंपनीला त्यांच्या कामामध्ये दुरुस्ती करण्याचे आदेश दिले होते. पण बार्नेट यांनी जे मुख्य आरोप लावले होते त्याच्यावरती कोणतीही कारवाई झाली नाही आणि 2021मध्ये बोईंग कंपनीच्या बाजूनी त्याचा निकाल लागला. त्यानंतर बार्नेट यांनी कोर्टामध्ये देखील बोईंग कंपनीविरुद्ध याचिका दाखल केली होती. बार्नेट यांनी कंपनी सोडण्यापूर्वी कंपनीमधील सुपरवायझर आणि कर्मचाऱ्यांना माहिती सांगितली होती. बोईंग कंपनीने त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. बार्नेट यांनी केलेल्या आरोपानंतर मात्र बोईंग कंपनीने त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. बोईंग कंपनी जॉन बार्नेट यांचं काम एकदम चांगलं आहे असं म्हणत होती. बार्नेट यांनी कंपनीवरती आरोप केल्यानंतर तीच कंपनी जॉन बार्नेटच्या कामाला खराब रिव्ह्यू देत होती. एवढंच नाही तर त्यांची फिक्स असलेली ड्युटीचा टायमिंग देखील कंपनीने चेंज केला. बार्नेट यांनी कंपनीवरती जो आरोप केला त्यानंतर बोईंग कंपनीने त्यांचा मानसिक छळ करायला सुरुवात केली. याच त्रासाला कंटाळून 2017मध्ये बार्नेट यांनी रिटायरमेंट घेतली. 2019मध्ये बार्नेट यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. मध्ये त्यांनी बोईंग कंपनीमध्ये ड्रीमलायनर 787 विमानामध्ये कोणता बिघाड आहे हे स्पष्ट केलं होतं. पण त्यानंतर 9 मार्च 2024ला जॉन बार्नेट यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जॉन बार्नेट यांनी त्यांच्या घराच्या पार्किंगमध्ये स्वतःला संपवलं होतं. बार्नेटच्या कुटुंबातील लोकांनी याच्यावरती संशय व्यक्त केला, कारण की ज्या दिवशी बार्नेट यांची हत्या झाली होती त्या दिवशी ते कोर्टामध्ये हजेरी लावून घरी येत होते. आणखी एका व्यक्तीने देखील बोईंग कंपनीवरती असेच आरोप केले होते. त्यानंतर त्या व्यक्तीचा देखील संशयित पद्धतीने मृत्यू झाला. त्या व्यक्तीचं नाव आहे जोशुआ डीन. डीन हे बोईंगला सप्लाय करणाऱ्या स्पिरिट एरोसिस्टम या कंपनीचे कर्मचारी होते. जोशुआ डीन त्या कंपनीमध्ये मेकॅनिकल इंजिनियर आणि क्वालिटी इंजिनियर म्हणून काम करत होते. डीन यांनी स्वतः 2023मध्ये सांगितलं होतं, त्यांच्या कंपनीमध्ये खालच्या दर्जाचं उत्पादन केलं जातं आहे. म्हणजे जे मटेरियल विमानासाठी बनवलं जातं ते एकदम कमी दर्जाचं असतं. या कंप्लेंटनंतर डीन यांना कामावरून काढून टाकण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी देखील कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. बोईंग कंपनीमध्ये जे 787 ड्रीमलायनर विमान बनवलं जाते त्यामध्ये खालच्या दर्जाचं मटेरियल वापरलं आहे, अशी याचिका त्यांनी दाखल केली होती. आणि कोर्टामध्ये केलेली ही केस चालूच होती. पण 2024मध्ये जोशुआ डीन यांचा अचानक मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचं कारण अजूनही उलगडलेलं नाही. अगोदर बोईंग कंपनीमध्ये काम करणारे जॉन बार्नेट यांचा मृत्यू त्यानंतर बोईंग कंपनीला मटेरियल सप्लाय करणाऱ्या कंपनीमध्ये काम करणारे जोशुआ डीन यांचा मृत्यू. म्हणजे ज्या ज्या लोकांनी बोईंग कंपनीविरुद्ध आवाज उठवला दोन्ही इंजिनियरचा मृत्यू झाला. त्यामुळे कदाचित बोईंग कंपनीविरुद्ध कोणी बोलत नसावं. विमानामध्ये तांत्रिक बिघाड असल्याचं जॉन बार्नेट आणि जोशुआ डीन यांच्या मृत्यूवरून समजून येत आहे. पण आपल्या भारतामधील काही लोक म्हणतात हा अपघातच नाहीये. त्यामध्ये सर्वात पहिले व्यक्ती येतात ते रामदेव बाबा. रामदेव बाबा म्हणतात अहमदाबादमध्ये जो अपघात झालाय त्याच्या पाठीमागं तुर्कीचं कनेक्शन तर नाही ना, कारण तुर्कीची एक कंपनी भारतामध्ये विमानांचं सर्व्हिस मेंटेनन्सचं काम करते. तर दुसरीकडं राजरतन आंबेडकर हे म्हणतात विमानाचा अपघात झाला नाही, तो अपघात घडवला गेलाय, कारण की त्या विमानामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी होते. विजय रुपानी यांच्याकडं भाजपबद्दल मोठे पुरावे होते, कदाचित त्यांना संपवण्यासाठी हा सर्व प्लॅनिंग केला गेलाय असं राजरतन आंबेडकर यांचं म्हणणं आहे. तर काही लोकांनी शंका व्यक्त केली, एवढे अत्याधुनिक आणि सुसज्ज विमान आणि अनुभवी असलेला पायलट अशा विमानाचा अपघात होणं अशक्य आहे. अपघात होण्याचं खरं कारण तर आपण पूर्ण व्हिडिओमध्ये पाहिलं. प्रकारे जॉन बार्नेट यांनी बोईंग कंपनीच्या ड्रीमलायनर 787 विमानावरती आरोप केला होता, त्यानंतर त्यांचाही मृत्यू झाला. दुसरा एक व्यक्ती ज्याने आरोप केला होता त्याचाही मृत्यू झाला. खरंच विमानामध्ये तांत्रिक बिघाड होता की रामदेव बाबा म्हणतात तसं या अपघातापाठीमागं तुर्कीचं कनेक्शन तर नाही ना? तर दुसरीकडं राजरतन आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणे गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांना संपवण्यासाठी हा प्लॅनिंग तर केला नसावा. या सर्व घटनेवरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा.